नमस्कार शेतकरी मित्रांनो, या तारखेपासून राज्यात मुसळधार पाऊस, पंजाबराव डख यांचा नवीन अंदाज. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधव सध्या चांगल्या पावसाची आतुरतेने प्रतीक्षा करत आहेत. राज्यात काही दिवसापासून पावसाने विराम दिला आहे, ज्यामुळे कृषी क्षेत्रात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र प्रसिद्ध हवामानशास्त्रज्ञ पंजाबराव डख यांनी राज्यासाठी अत्यंत आशावादी हवामान अहवाल प्रसिद्ध केला आहे. त्यांच्या या नवीन अंदाजामुळे शेतकऱ्यांमध्ये आशेची लाट पसरली आहे. डख साहेबांनी सांगितले आहे की लवकरच राज्यात चांगला पाऊस सुरू होणार आहे आणि दुष्काळग्रस्त भागांना जीवनदायी पाणी मिळणार आहे. त्यांच्या हवामान विश्लेषणानुसार 17 जुलै 2025 नंतर राज्यातील हवेच्या प्रवाहामध्ये महत्त्वपूर्ण बदल होणार आहे. वाऱ्याचा वेग कमी होऊन वातावरणात आर्द्रता वाढणार आहे. 20 जुलैनंतर पावसासाठी अनुकूल हवामान परिस्थिती निर्माण होणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. या बदलामुळे राज्यातील कृषी परिस्थितीत लक्षणीय सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. राज्यातील परभणी, लातूर, बीड आणि धाराशिव यासारखे जिल्हे सध्या गंभीर दुष्काळी परिस्थितीत आहेत. या भागातील शेतकऱ्यांची चिंता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. पिकांची स्थिती गंभीर झाली आहे आणि पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. मात्र पंजाबराव डख यांनी या सर्व जिल्ह्यांसाठी दिलासादायक वार्ता दिली आहे. त्यांच्या मते 17, 18 आणि 19 जुलैच्या दरम्यान या क्षेत्रामध्ये तुरळक पावसाची शक्यता आहे. हा पाऊस मोठ्या प्रमाणात नसला तरी पिकांच्या तत्काळ गरजा भागवण्यासाठी पुरेसा असेल. काही ठिकाणी 10-20 मिनिटाचा तर काही ठिकाणी अर्धा तासाचा पाऊस अपेक्षित आहे. हा पावसाचा कालावधी कमी असला तरी तो पिकांना जीवनदान देणारा ठरेल. विशेषतः कापसाचे पीक आणि सोयाबीनच्या पिकांना या पावसाचा मोठा फायदा होणार आहे. पंजाबराव डख यांच्या विश्लेषणानुसार 17 जुलैनंतर आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरळ आणि कर्नाटक या राज्यामध्ये मान्सूनची सक्रियता वाढणार आहे. या दक्षिणी राज्यांमधील पावसाची सक्रियता महाराष्ट्राच्या दक्षिणी सीमेवरील जिल्ह्यावर थेट परिणाम करणार आहे. यामुळे लातूर, अक्कलकोट, सोलापूर, जत तालुका, धाराशिव, बीड आणि परभणी यासारख्या भागामध्ये 18 जुलैनंतर पावसासाठी योग्य वातावरण तयार होणार आहे. या हवामान बदलामुळे राज्याच्या मराठवाडा विभागातील परिस्थिती सुधारण्याची चांगली शक्यता आहे.
दक्षिणी राज्यांमधून येणाऱ्या आर्द्र वाऱ्यामुळे महाराष्ट्रातील वातावरणात आर्द्रता वाढेल. यामुळे ढगाची निर्मिती होऊन पावसाची शक्यता वाढणार आहे. हे सर्व घटक एकत्रित होऊन राज्यातील हवामान परिस्थितीत सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यासाठी अत्यंत आशाजनक अंदाज व्यक्त केला आहे. त्यांच्या मते जुलैच्या अखेरीस राज्यात मोठ्या प्रमाणावर पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस केवळ काही भागापुरता मर्यादित न राहता संपूर्ण राज्यात पसरणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस बरसण्याची शक्यता आहे. मराठवाडा प्रदेशातही या कालावधीत उत्तम पावसाची अपेक्षा आहे. या पावसामुळे सध्या दुष्काळी परिस्थितीत असलेले भाग पुन्हा हिरवेगार होतील. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या वाढीसाठी आवश्यक असलेले पाणी मिळेल. विशेषतः खरीप हंगामातील पिकांच्या विकासासाठी हा पाऊस अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या पावसामुळे भूजल पातळी वाढण्यासही मदत होणार आहे. पंजाबराव डख यांनी आगामी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यासाठी अत्यंत उत्साहवर्धक हवामान अंदाज दिले आहेत. त्यांच्या मते ऑगस्ट महिन्यात राज्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. हा पाऊस दीर्घकाळ चालणार असून तो सातत्यपूर्ण असणार आहे. या पावसामुळे राज्यातील मोठ्या आणि मध्यम आकाराच्या धरणामध्ये पाण्याचा साठा वाढणार आहे. सप्टेंबर महिन्यातही मान्सूनची सक्रियता कायम राहण्याचे संकेत आहेत. या दोन्ही महिन्यातील चांगल्या पावसामुळे पुढील रब्बी हंगामासाठी पुरेसा पाणीसाठा होणार आहे. शेतकऱ्यांना रब्बी पिकासाठी लागणारे पाणी मिळणार आहे. धरणाच्या पाणीसाठ्यामुळे पिण्याच्या पाण्याची समस्या देखील मोठ्या प्रमाणात सुटणार आहे. यामुळे राज्यातील संपूर्ण कृषी परिस्थितीत महत्त्वपूर्ण सुधारणा होणार आहे. या आशाजनक हवामान अंदाजाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आवश्यक तयारी करणे गरजेचे आहे. पावसाची सुरुवात होण्यापूर्वी शेतातील जलनिचरा व्यवस्था तपासून घेणे आवश्यक आहे. जास्त पावसामुळे पिकांचे नुकसान होऊ नये यासाठी योग्य पाणी निचरा व्यवस्था करणे गरजेचे आहे. तसेच पावसानंतर पिकामध्ये होणाऱ्या रोगराईपासून बचावासाठी आवश्यक फवारणीची तयारी करावी. बियाणे आणि खतांचा पुरेसा साठा ठेवणे आवश्यक आहे, कारण चांगला पाऊस आल्यानंतर या वस्तूंची मागणी वाढते. शेततळ्यांची साफसफाई करून त्यांना पावसाचे पाणी साठवण्यासाठी तयार करावे. कृषी यंत्रसामुग्रीची तपासणी करून तिची दुरुस्ती करावी. या सर्व तयारीमुळे शेतकरी पावसाचा अधिकतम फायदा घेऊ शकतील आणि चांगले उत्पादन मिळवू शकतील.
पंजाबराव डख यांच्या या आशावादी हवामान अंदाजामुळे महाराष्ट्रातील शेतकरी समुदायामध्ये नवीन उमेद निर्माण झाली आहे. दुष्काळाच्या संकटातून मुक्तता मिळवण्याची शक्यता दिसत आहे. लवकरच सुरू होणाऱ्या पावसामुळे राज्यातील कृषी परिस्थिती सुधारण्याची चांगली आशा आहे. मात्र शेतकऱ्यांनी अत्याधिक उत्साहात न जाता संयमाने आणि नियोजन पद्धतीने कामकाज करणे आवश्यक आहे. हवामान अंदाज हे संभाव्यता दर्शवतात आणि नैसर्गिक परिस्थितीमध्ये कधीकधी बदल होऊ शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगून पर्यायी योजना देखील तयार ठेवाव्यात. राज्य सरकारने देखील या हवामान अंदाजाच्या आधारे योग्य ती तयारी करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना आवश्यक मदत मिळेल. एकूणच येत्या काळात महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रासाठी आशाजनक काळ सुरू होणार असल्याचे या अंदाजावरून दिसते. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.